नमस्कार भावांना बहिणीनं, या टमाट्याची चटणी खायला. काय करायचं, या चटणी करायला लागली बघा. सकाळची किती मटकीचं कालवण पण काय पुरलं कुणाला आलं कुणाला गेलं. त्यापेक्षा म्हणलं करावं टमाट्याची चटणी.
किती दिवस राहते टमाटे चटणी?
एकच दिवस राहते.
मला वाटलं अशी भरणी भरून ठेवायची असते का काय, लिंब हे चिरून म्हणलं काय.
नाही, ते लिंबाचं ह्याचं लोणचं असतं, मिरची मिरची आणा की कर.
खरं म्हणलं तर टमाटो तुम्ही जरा कच्ची आणाय पाहिजे.
कच्ची आणली ती लय दिवसाची आहे ती, लय दिवसाची आहे ती. आता हे पिकून पिकून झाली ती.
अगं ताजी ताजी आणायची. काय सगळं अवघड आहे, सगळं शिकवावं लागतंय.
त्याला तुम्ही चांगलं नाही हो घरात. बाईच्या बी हातात काय मित्रांनो नसतं, गाड्यांच्या बी थोडंच लागतं.
आता दूध खाते, खरूच खाते, त्याला काय.
मी दूध खरंच खात नाही. खरंच दिला आज लोकांना, थोडं उरलंय दूध.
मला सर्दी झाली,
झाले
सर्दी झाली का, डोकं जरा तोडायला लागले आज.
काल तुम्ही लय खाल्लं काय मी नसल्यामुळं. डोकं तोडत नसतं, नरड तोडतं, डोकं दुखतं. जरा आता तासभर आता झेंडू लावून झोपा.
ए दिवसा झोपते देवी, अजून मका भिजवायचे, मसर सोडायची. गॅस तर बंद केला का तसाच ठेवलाय बघ. कुठं चालू आहे गॅस दिसतोय का नाही तिकडं?
हे वरण चालू या.
अगं वरण बंद करायचं. आज
आवाज अजून मी इथली उठलीच नाही.
कसं होतं, अचानक स्फोट सुद्धा होतो आणि सिलेंडरचा स्फोट लय बेकार असतो. आपण काळजी घ्यावी.
नशिबात असेल ते होईल.
लय अवघड झालंय. मला ताप पण आलाय आज,
नाही नाही, ऍडमिट करावं लागतंय, ऍडमिट करावं लागतंय वहिनी होतं मला.
बारीक ताप आलाय. ॲडमिट व्हायला लागते आता. वाट माझ्या चेहऱ्याकडे बघून वाटतंय ना, वाटतंय ना माझ्या चेहऱ्याकडे बघून.
मला कान सकट करू वाटत नाही. नाही, तुमचा चेहरा बाबाला दाखवा. मी आजारी काही विचारा बरं. नाही तुम्ही चेहरा वाटत. माझा चेहरा जरा तरी वाटत असेल मित्रांनो थोडासा, त्यातले त्यात एवढं नाही वाटत. अजून झोपायला आहे मला जरा. झोप झाली नाही रात्री.
अगं मग जेवण कशाला करते, डायरेक्ट टमाटरच कोरडे खाई.
हा कोरडी कवा नरड्यात जातील बाया. चटणी संग असतात का ती जरा.
मला लय रक्त आहे मित्रांनो, बारा पॉईंट आहे, बारा पॉईंट. मी लय आजारी तेव्हा टमाट्याची चटणी खाल्ली.
तुला का रोग आहे? ज्याला रोग आहे त्याचं रगात कमी होतं.
मला रोग नाही, तुम्हाला रोग आहे.
नाही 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 नाही,
रगात कमी आहे मग तुम्हाला.
कशाला मला रगात कमी? भरपूर रगात आहे की, साडे चौदा आहे की, अजून किती पाहिजे?
पंधरा पर्यंत पाहिजे. गेल्या वर्षी पंधरा होतं तुमचं,
आता रक्तदान करावं लागतंय.
तेव्हा वाटतंय का?
रक्त जर तीन महिन्यात रक्तदान केलं ना मग रक्त वाढतं. एकदा मी रक्तदान केलं,
मी नाही केलं, मला नेलं, मला म्हणजे हिच्या पुरतंच रागात आहे, तुम्हाला द्यायला दुसऱ्याला नाही रागात.
झाली वाटतं चटणी तयार आहे.
टमाट्या
नाद करती काय, आपल्याला बी चटणी करायला येते. सोपं काम आहे का चटणी बनवायला? सोपं काम नाही, बरोबर आहे काय?
हम्म.
खो काय काय झालंय तुला?
खोकला येतोय याला.
काल लय मासं खाल्लेलं दिसते.
खाल्लं लय बी नाही, पण खाल्लं पोटाला लागलं तेवढं. लय बी नाही.
आईन काय काय करून घातलं
आईच्यात गेलीच नाही. माझ्या आईला बोलवलं होतं वाटला बायपासला, चला चला म्हणून मागं लागली होती. तिला वाटत होतं येते काय की मी, पण मला चालत बी नाही. आधीच मी मित्रांनो आजारी आणि काल जेवली नसल्यामुळे ती उलटी माय करत गेली बघा. एकच उलटी झाली पण उलट्या म्हणते मी, म्हणजे माणसाला वाटायला लय सिरियस आहे काय बघा. ये नाही कोण सकट मला हो. खाली खोबरं घेऊन सुद्धा काय सांगायचं मला. आणि माझं वडील बी बायपासला दीड दीड दोन तास बसलं बसलं गेलं मग.
का?
तिथंच होतं अजून मामाच्यातच म्हणून. मग गेलं दहा वाजता घरी आणि मामाच्यातनंच हल्लोय अकराला, आलो इथं दोनला. आता जायचं नाही कुठं, आता घर बाया बरं ना आपण बरं.
मोना जेव की.
बापू बापू जेवला का बापू तू? आ का बा जेवला नाही अजून? आठ तर खाली नाही ती.
आबा मी दूध पिली.
हे हे खरूच खाल्ला का नाही? का खरूच नाही?
नाही.
हा
खाल्ला नाही.
नाही खरूच केलं नाही पोरास नाही का?
एकाच नंबर दूध दिलं.
मग उरलाच की अजून
थोडस आहे ना अजून शिजवलं तुला. खरंच होत नाही त्याचा वा.
तरी खरूच कर, तरी पण बापूसाठी खरूच आपले आहे ना?
खरंच होत नाही आता दूध बा थोडं
होत आहे बापूसाठी आपल्या खरूच आहे ना बापू, बरोबर आहे ना?
आबा खोलू छपला.
दूध घालून या की अगं डेअरीला.
वड्या खाऊ. होय लका दूध राहिले की लका बापू, जा दूध आणण्या जा.
तुम्ही घालूया.
लगा तुला गावाला गाव माहिती आहे तुला? रस्ता माहिती आहे गावाकडे जायला?
माहित.
हम्म?
एकच घर, एकच तिकडं वरचं नाना.
आंघोळ केली का मोना मॅडम?
मॅडम काय काय करते?
तिला भुका लागली ते
टमाट्याची चटणी.
चिटी
खाणार आहे. हो टमाटे, हो गोल भरलंय टमाटे चटणी.
मुलं भाकर, मुलं भाकर.
होय तुला करते की बाळा.
हे होय लागा वरण भात बरोबर आहे.
नाही वरण भात खायचं.
आज नाही आता उद्या करते.
नाही मी करते.
कांदा चिरायचा राहिला की
कांदा नास काय का बघ आधी.
नाही.
नक्सायचा बघ.
एक प्लेट घे मला.
आहे प्लेट माहिती आहे? प्लेट पण माहिती आहे का? दाखव प्लेट कुठे आहे बघ. हा हा अगदी बरोबर. हळूच घे ना, पड पड. हा ठीक. ओ ज्याला भांडी येत नाही ती नीट काढायची ना शापटा येईल.
अय मी नाही आता मला भांडी.
मग कोण काढायला होतं तिकडे घे, तिकडे घे. हं. पुरी राशीन जरा.
मी या.
तुझ्या बापाच्या तरी शर्ट इकली बापानं.
पेटवला वाटतं गॅस आता. बघा दोस्तानो, जबरदस्त चटणी करायची.
या पोराने एक टेन्शन दिलंय बाहेर.
मग चटणी खाते टमाट्याची चटणी?
टमाटर नाही मला खाऊ. त्याच्यात लागतं.
नाही नाही ते काय लागत नाही.
लागतंय. हॅलो. खरंच मला लागतंय.
आता बापू खातोय की
मला पण लागते, मला लागत नसतं.
मग बापू बदाम खाल्ला का नाही?
नाही खाल्लं.
बदाम आज भिजायला घातलं होतं.
ओय अंडे खाल्ला आम्ही.
आजारी पडलं की काय सुचत नाही.
अंडा अजून नाही. तुम्हाला काय झालं?